धनत्रयोदशीला इथे लावा 13 दिवे. 13 दिवे का आणि कशासाठी? 13 पट पुण्य मिळेल. तर हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांना shree Swami Samarth. तर आजपासून सुरू होणाऱ्या दिवाळी उत्सवाला म्हणजेच काय तर वसुबारस धनत्रयोदशी याच्या सर्वांच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. तुमची दिवाळी सुद्धा छान आनंदात जावो, सुख शांती आणि भरभराटीची समृद्धीची जावो अशीच महाराजांचरणी प्रार्थना करते. तर बघा, 18 ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहेच, म्हणजे उद्या. आणि या धनतेरसला आपल्याला भगवान धन्वंतरी देवाची पूजा करायची असते, माता लक्ष्मीची पूजा करायची असते आणि खूप जास्त महत्त्वाचं म्हणजे यमदीपदान सुद्धा आपल्याला ह्या दिवशी करायचं असतं. धनतेरसच्या दिवशी घरातल्या घरात आपण पूजा करत असतो, या दिवशी विविध सेवा करत असतो. तर आता धनत्रयोदशीला 13 ठिकाणी दीपदान सुद्धा आपल्याला करायचं आहे. धनतेरसच्या दिवशी दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्हाला दिवे दान करायचे आहेत. हे दिवे तुम्हाला कुठे आणि का दान करायचे आहे याचं महत्त्व काय हे सुद्धा आपण आजच्या व्लॉगमध्ये बघणार आहोत. तर बघा, ह्या धनत्रयोदशीला 13 दिवे का दान करायचे? तर धनत्रयोदशी म्हणजे त्रयोदशी आलेली आहे म्हणून हे दिवे आपण ह्या दिवशी दान करत असतो. तर बघा, हे 13 दिवे दान केल्यावर आपल्याला 13 पट पुण्य मिळणार आहे. प्रत्येक ठिकाणी एक दिवा दान केल्याने, ठेवल्याने किंवा त्याच्या स्मरणार्थ दिवा ठेवल्याने आपल्याला पुण्य मिळत असतं. म्हणून आपण ह्या दिवशी 13 दिवे दान करत असतो. आपल्या अडचणी कमी होतात आणि अर्थातच आपण वसुबारसपासून मात्र दिवे लावतो आणि हे 6 दिवस दीपोत्सव छान पद्धतीने साजरा करतो. कारण बघा, आपल्या हिंदू धर्मातील, हिंदू संस्कृतीतील सर्वात मोठा जो काही सण उत्सव असतो तो म्हणजे दीपावली. आता आधीसारखे सण राहिले नाही, कोणताही दिवस आला की लगेच निघून जातो. मात्र दिवाळी हवी अशी वाटते, कारण ती 5 ते 6 दिवस असते. फराळ होतो, पूजा होतात, सेवा होतात, छान छान ड्रेस घातले जातात. तर बघा, धनतेरसच्या दिवशी दीपदान करतो, कारण आपल्याला पण आपल्या आयुष्यातून अंधकारातून प्रकाशाची एक सावली किरण आली पाहिजे आणि आपल्या पण आयुष्यातील दुःख कमी होतील. तर 13 दिवे लावताना तुम्ही कणकेचे दिवे लावू शकतात, त्याच पद्धतीने तुम्ही तुपाचे दिवे लावू शकतात, तेलाचे दिवे लावू शकतात किंवा तुम्ही साध्या आपल्या पंत्या आहेत त्या सुद्धा लावू शकता. तुम्हाला जमेल तेवढे 12 दिवे जरी तुम्ही पंत्या ठेवल्या तरी चालेल, मात्र 13वा दिवा तुम्हाला कणकेचाच करायचा आहे, कारण तो यमाला दान करायचा असतो. कारण यमाचा दिवा कणकेचा लावला जातो, कारण ह्या दिवशी यमदानाला तेवढं जास्त महत्त्व आहे. 13 दिवे हे 13 ठिकाणी ठेवायचे आहे. तुम्हाला 12 ठिकाणी ठेवणं शक्य होत नसेल तर यमाचा एक दिवा लावून उरलेले 13 दिवे तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी पूजनासमोर सुद्धा ठेवू शकता.
पण प्रत्येकाला शक्य होईल अशा गोष्टी मी सांगणार आहे, कारण या सर्व काही आपल्याच घरात आपल्याला दिवे ठेवायचे आहे. 2-3 दिवे फक्त बाहेर ठेवायचे आहे. पण ह्या खेडेगावातल्या महिलांना या गोष्टी शक्य होतीलच, कारण त्यांच्या घराजवळ या सगळ्या गोष्टी उपलब्ध असतात. तर बघा, पहिला दिवा हा गणपती बाप्पांचा आहे, म्हणून तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी मांडणी समोर तिथे ठेवायचा आहे, कारण देवाला दीपदान करतो तेव्हा 2 वातींचा दिवा आपण लावत असतो आणि यमाचा दिवा 1 वातींचा लावायचा आहे. म्हणून देवाचं कार्य पूजा तेव्हा दीपदान करतात तेव्हा 2 वातीचा घ्यावा. तेल कोणतंही तुम्ही अगदी वापरू शकता. दीपदान करताना एक दिवा शुद्ध गाईच्या तुपाचा आपल्याला तुळशीला सुद्धा लावायचा आहे आणि बाकीचे दिवे तेलाचे लावायचे आहे. किंवा पूर्ण जरी तुम्ही गाईच्या तुपाचे तुम्हाला लावणं शक्य होत असतील तरी चांगलं आहे, नाहीच झालं तर तेलाचे लावा. पण तुळशीला मात्र गाईच्याच तुपाचा दिवा वसुबारसपासून ते पाडव्यापर्यंत लावायचा आहे. आणि दररोज जरी तुम्ही गाईच्या तुपाचा दिवा तुळशीला लावला तर तेही तितकंच चांगलं आहे, पण ह्या 6 दिवसात तरी आवर्जून लावावा. तर बघा, आता पहिला दिवा हा गणपती बाप्पांना अर्पण करायचा असतो. गणपती बाप्पांना दिवा अर्पण केल्यावर सौभाग्य प्राप्त होते असं म्हटलं गेलेलं आहे. दुसरा दिवा हा लक्ष्मीचा आहे. लक्ष्मीची मांडणी केलेली आहे किंवा देवघरात लक्ष्मीच्या समोर तुम्ही हा दिवा ठेवू शकता, तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होते. तिसरा दिवा हा तुळशीसाठी आहे. तुळशीला दिवा अर्पण केल्याने, दीपदान केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते असं म्हणतात. चौथा दिवा घराच्या बाहेर उजव्या किंवा डाव्या साईडला तुम्हाला ठेवायचा आहे. फक्त ह्या सर्व दिव्यांची दिशा ही दक्षिण दिशा नको आणि जो काही यमाचा दिवा आपण लावणार आहे त्याची दिशा मात्र तुम्हाला दक्षिण दिशा ठेवायची आहे. घराच्या बाहेर चौथा दिवा ठेवल्याने घरातील नकारात्मकता जाईल आणि घरात नकारात्मकता प्रवेश करणार नाही. पाचवा दिवा पिंपळाला दान करायचा आहे. तुमच्या घराजवळ जवळपास पिंपळाचं झाड असेल तर तिथे जाऊन तुम्ही तो दान करावा. पिंपळाला चौथा दिवा दान केल्याने आपले आर्थिक संकट कमी होतात. कारण बघा, दररोज जरी तुम्ही पिंपळाला एक दिवा संध्याकाळी तुपाचा लावला तरी तुमच्या आयुष्यामध्ये एक नवीन ऊर्जा मात्र किंवा नवीन किरण ही निर्माण होत असते आणि तुमचे मार्ग हे सोपे होतात. आर्थिक संकट याच्याने तुमच्या आयुष्यातील कमी होतात. सहावा दिवा हा तुम्हाला कुठल्याही मंदिरात जाऊन दान करायचा आहे. तर जवळपास जर मंदिर असेल तर तुम्ही तिथे लावू शकता. आता सिटीमध्ये जर बघितलं तर जवळपास मंदिर नाही आहेत म्हणून ते देवासमोर जरी त्यांनी लावला तरी चालेल, पण जवळपास जर तुमच्या एखादं कोणतंही मंदिर असेल देवाचं तर तुम्ही तिथे जाऊन तो दिवा लावू शकता.
कचऱ्या ठिकाणी आणि बाथरूममध्ये सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. डस्टबिन जवळ नरक चतुर्दशीच्या दिवशी आणि बाथरूम जवळ. तर कचऱ्याजवळ दिवा लावल्याने जी वाईट शक्ती आहे ना, कारण बघा आपल्या बाथरूममध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते आणि ती कमी व्हावी म्हणून तिथे दिवा दान करायचा असतो. हे करून वाईट शक्ती नकारात्मकता कमी होते, म्हणून आपल्याला सहावा दिवा डस्टबिन जवळ आणि बाथरूममध्ये लावायचा आहे. सातवा दिवा कचऱ्याजवळ म्हणजेच तर डस्टबिन जवळ तुम्हाला अर्पण करायचा आहे. आठवा दिवा बाथरूममध्ये लावा. नववा दिवा हा तुमच्या टेरेसवर किंवा छतावर तुम्हाला लावायचा आहे. ज्यांना जमेल त्यांनी, नाहीतर किंवा देवासमोर जरी ठेवला तुम्ही तरी चालतो. जर छतावर दिवा ठेवल्याने आपल्या आयुष्यातील अंधकार कमी होतो. दिवाळीचा सण हा त्याच्यासाठीच असतो का जिकडे तिकडे अंधकार आहे त्या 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 ठिकाणी प्रकाश घेऊन जाणं, त्यामुळेच आपल्या आयुष्यातील अंधकार जाऊन प्रकाश मिळावा आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक नवीन किरण उमलावी. कारण असं म्हणतात का देवाजवळ जरी तुम्ही दररोज दिवा लावला तर देवाजवळ ज्या काही दिव्याचा प्रकाश पडतो तेवढाच प्रकाशाच्या आपल्या आयुष्यातील वाटचाल या मात्र या मोकळ्या होत असतात. दहावा दिवा तुम्हाला खिडकीमध्ये लावायचा आहे. खिडकीमध्ये एक दिवा लावायचा आहे तर कोणत्याही एका खिडकीमध्ये लावला तरी चालेल. हॉल, बेडरूम, किचन, तुमचं जास्त मोठं घर असेल तर कोणत्याही एका खिडकीमध्ये तुम्ही हा दिवा लावू शकता. वरती जर तुमच्या घर जास्त उंच असेल किंवा बिल्डिंग असेल किंवा तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असता तर अशा ठिकाणी सुद्धा तुम्हाला सगळ्यात उंचावर एक दिवा लावायचा आहे. तर अशा ठिकाणी सुद्धा तुम्हाला एक दिवा तिथे वरती लावायचा आहे. कारण बघा जिथे जिथे अंधकार आहे ना तिथे तिथे दीपदान करायचं असतं. असं म्हटलं जातं का धनत्रयोदशीच्या दिवशी जेव्हा सगळ्यात उंचावर हा दिवा लावला गेला पाहिजे आणि 12वा दिवा हा धन्वंतरी पूजनाच्या समोर तुम्हाला दीपदान करायचा आहे. आणि 13वा दिवा म्हणजे यमाचा आहे, हा बाहेर ठेवावा आणि तो कणकेचाच असावा, त्याचं तोंड मात्र दक्षिणेकडे असावं. आणि त्याच्यासाठी कोणता मंत्र म्हणायचा आहे, दिवा कसा करायचा आहे याबाबतची संपूर्ण माहिती मी आपल्या यूट्यूब चॅनलवर दिलेली आहे आणि ब्लॉग सुद्धा तो अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्कीच बघू शकता. सर्वप्रथम धनत्रयोदशीची मांडणी पूजन झाल्यानंतर 12 दिवे लावून तिथे देवाजवळ त्यांना ओवाळून घ्यावे आणि मग जिथे जिथे सांगितलेलं आहे तिथे तिथे जाऊन तुम्हाला शक्य होत असेल तर तिथे सगळीकडे जाऊन तुम्हाला हे दीपदान करायचं आहे. नाहीतर देवासमोर ठेवा. कारण बघा या दिवशी हे दिवे लावल्यानंतर तुमच्या सुखामध्ये किंवा तुमच्या आयुष्यातील अडचणी कमी होऊन 13 पटीने तुमचं पुण्य वाढणार आहे, वाढ होणार आहे. म्हणून ह्या दिवशी 13 दिवे दीपदान तुम्हाला करायचे आहे. आपण ह्या दिवशी अजून घरात किंवा बाहेर पणत्या दिवे लावणार आहोत, पण हे करून सुद्धा तुम्हाला हे 12 दिवे लावायचे आहे, एक दिवा मात्र यमाचा.
हे 13 दिवे तुम्हाला दान करायचे आहे. 13 दिवे दान केल्याने दिवे तुम्ही ते पुन्हा पुन्हा वापरू शकतात किंवा तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुद्धा वापरू शकता. त्यामध्ये तुम्ही कोणतंही तेल टाकू शकता, तूप टाकू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की मी हे दिवे दान केलेले आहे, मला वापरायचे नाहीये, तरी तुम्ही त्या पणत्या राहू देऊ शकतात आणि नवीन सुद्धा वापरू शकता दुसऱ्या दिवशी. अजिबात तसं काहीही नाहीये किंवा ते जरी लावले तरी चालते. तर बघा या पद्धतीने पण तुळशीला दिवा लावत असताना शुद्ध गाईच्या तुपाचाच दिवा लावावा. ह्या दिवाळीच्या कालावधीमध्ये 5 दिवस तरी तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तुळस ही विष्णुप्रिय आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण लक्ष्मी मातेची पूजा करत असतो, पण लक्ष्मी ही खूप चंचल आहे. आज आहे तर उद्या नाही. ज्या ज्या घरात भगवान विष्णूंचा वास आहे तिथे माता लक्ष्मी मात्र अखंड स्वरूपामध्ये वास करत असते. तर बघा ह्याच पद्धतीने तुम्हाला आजपासून सुरू होणाऱ्या दीपोत्सवामध्ये तर वसुबारस ते पाडवापर्यंत तुम्हाला दररोज शुद्ध गायच्या तुपाचा दिवा हा तुळशीसमोर लावायचा आहे. त्याच पद्धतीने अशा पद्धतीने तुम्हाला सर्व काही जे काही दिवे आहे ते दीपदान करायचे आहे, दिवे लावायचे आहे, जेणेकरून आपलं आयुष्य छान होईल. ह्या वर्षी नक्कीच करून बघा, म्हणजे येणाऱ्या पुढच्या वर्षापर्यंत काहीतरी अनुभव मात्र तुम्हाला नक्कीच आलेला असेल. सो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth.